सह चर्चा करतील. त्या चर्चेतून सकारात्मक तोडगा निघेल असं Pankaj Bhoyar यांनी म्हटलेलं आहे.
काल जेव्हा तुम्ही आंदोलकांना भेटले तेव्हा त्यांचं काय म्हणणं होतं?
काल आंदोलकांसोबत सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि त्यांना विनंती करण्यात आली की सरकारसोबत आपण ह्या सर्व विषयांवर चर्चा करावा. ते त्याच्याकरिता राजी झालेत आणि आज मुंबई येथे ह्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सन्माननीय Bacchu Kadu आणि त्यांचे इतर काही सहकारी यांच्यासोबत चर्चा होणार आहे.
बैठकीची वेळ आणि स्थळ काही ठरलं?
मुंबई येथे बैठक होणार आहे आणि साधारणतः संध्याकाळी सात ते आठ वाजता बैठक होईल.
आंदोलकांची काय मागणी होती? त्यांना सरसकट कर्जमाफी पाहिजे आहे आणि त्याची घोषणा करावी. काल ते म्हणत होते की मुख्यमंत्र्यांसोबत आम्हाला फोनवर बोलणं तर देखील करून द्या.
अनेक वेगवेगळ्या मागण्या त्यांच्या आंदोलकांच्या आहेत. निश्चितपणे सर्व मुद्द्यांवर त्या ठिकाणी चर्चा होईल.
सरकार सकारात्मक आहे?
निश्चितपणे सर्व मागण्यांवर चर्चा करून चांगल्यात चांगला मार्ग त्या ठिकाणी काढण्यात येईल.
सरकारने आधीच घोषणा केली होती की कर्जमाफी करणार आहे, फक्त वेळ थोडंसं नियोजन अडचण येत होती. राज्यकर्त्यांची अशी म्हणजे आंदोलकांची अशी मागणी आहे की तुम्ही घोषणा करा, लागत तर तुमचं आर्थिक नियोजन जर करायचं असेल त्यासाठी वेळ द्यायला ते तयार आहे. याबद्दल सरकार सकारात्मक आहे?
या संदर्भात सर्व सन्माननीय Bacchu Kadu, त्यांचे सर्व सहकारी, माननीय मुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळातले काही सहकारी यांच्यासोबत विस्तृत बैठक होईल आणि त्यात योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
तर हे होते गृहराज्यमंत्री Pankaj Bhoyar, जे कालच्या राज्य सरकारच्या शिष्टमंडळामध्ये होते. त्यांनी सांगितलं की सरकार सकारात्मक आहे. आजच्या बैठकीमध्ये.